डॉक्टर मेटांगळे साहेब हे लय उचलून बसले पडतं.
सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, मी आहे मी एकजे तालुका क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी आहे. अतिशय अर्जंट आलेलो आहे. खंडाळा गावचे सरपंच रतन पाटील मानघाले व संदीप ढोरे यांनी मला फोन केला एक दहा मिनिटापूर्वी की माऊली तुम्हाला अर्जंट यावं लागतंय. या ठिकाणचा विषय असा आहे की क्रीडा संकुलामध्ये एक गोमाता आहे, म्हणजे गाय आहे आणि ते बाळात पण म्हणजे होऊ लागलं तिचं, पण सहा वाजल्यापासून सत सरपंच रतन पाटील मानघाले, संदीप भाऊ ढोरे, नंतर डॉक्टर गाबने साहेब, डॉक्टर अमित भाऊ जोशी यांनी प्रयत्न केले आणि पंचायत समितीचे जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्या ठिकाणी एक आणि त्याच्यानंतर आपला जे तालुका वैद्यकीय दवाखाना आहे पशुवैद्यकीय त्या ठिकाणी एक, या दोन डॉक्टरांना सकाळपासून त्यांचे फोन चालू येतं, मात्र तो कोणीही या ठिकाणी आलेलं नाही. मी तुम्हाला बाकीचे दाखवतो आणि सरपंच वगैरे बोलतील बाकीचे आपल्यासोबत. हे पहा, हे गाय आहे, गोमाता आहे आपली, म्हणजे राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं सुद्धा रा राष्ट्रीय दर्जा गोमातेला दिलेला आहे. हे वासरू वारलेलं आहे. हे पहा, इलाज वेळेवर न झाल्यामुळं, डॉक्टर लोक न आल्यामुळं अतिशय तीव्र संताप या ठिकाणी आहे. सरपंच रतन पाटील मानघाले यांनी वेळोवेळी डॉक्टर लोकांशी संपर्क केला, फोन केला, पण त्यांना केवळ उडवा उडवीचीच उत्तरे आले. बुलढाणा चाललो, इकडं चाललो, तिकडं चाललो असं सांगण्यात आलं.
मीटिंग आहे.
मीटिंग आता सरपंच बोलतीलच आपल्यासोबत, काही अडचण नाही. हे रतन पाटील मानघाले येतं, खंडाळा गावाचे सरपंच येतं, ते सविस्तर वृत्तांत सांगतील आपल्याला नेमकं काय झालं. सरपंच रामराम.
राम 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 राम. काही नाही सर, सकाळी सहा वाजता जेव्हा या गाईच्या वेदना सुरू झाल्या तेव्हा मग आम्हाला कॉल आला मेटांगळे साहेबाचा पंचायत समितीमधून की अशी जी गाय आहे तुमच्या इथली आणि तुमची आहे का.
दोन मिनिट. बर बर
तेव्हा तनश्राम पाटील आणि आहे ते गाई आमचे चंद्र माजी सरपंच नंदाबाई पडगान हे यांना बोलवून तेच गाईचं ब हे न आल्यामुळं ती बाई म्हणजे स्त्रियाची डिलिव्हरी करायचं आहे चंद्रकीर्तीची आई, तिच्यामुळे बाईला म्हटलं तू आता हे गाय बायाची ते डिलिव्हरी करते निदान गाईची तरी करा आज.
हो. हो. हं. हो हो बर
पण ते आमच्या हाताला यश आलं नाही.
हं.
ते गा डॉक्टर लोकांना फोन केले, त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. डॉक्टर गाबणे होते, अमित जोशी, पंचायत समितीचे मेटांगळे साहेब, यांनी सर्वांनी सर्व आपापल्या परीनं कॉल केले.
हं.
कुठल्याही डॉक्टरनं उडवाउडवीचे उत्तर दिले आम्हाला.
हं.
बरं, तेच देतात नेहमीच्या हमेशासाठी बी त्यांना कुठे को कुठला कॉल केला तर त्या त्यांचं एकच असते की आम्ही बाहेरगावी आहे बुवा, माझी आमची मिटिंग आहे आज, असं आहे तसं आहे.
हं.
कुठल्याही प्रकारची आज शनिवारी आमच्या गावाला दिवस दिलेला आहे त्यांनी, शनिवारी दर शनिवारी.
हं. हं.
अजून मला तर वाटतं की या दोन वर्षात एखाद्या डॉक्टरनं व्हिजिट दिली नाही म्हणून, दोन वर्षात की कुठले म्हणजे लसीकरण होत नाही.
बर बर
जामगाव, खानापूर, खंडाळा, उकळीसारख्या गावात तर अजून कोणता डॉक्टर नाही गेला, तर हे तर खंडाळा आहे.
हं.
म्हणून एक आपली म्हणजे एक आग्रहाची एक विनंती आहे की आज शेतकरी आहे, भायाबीन झालेला आहे, हे जनावरं पाळायचे म्हटलं की तुमच्या माहिती त्याच्यापासून काहीतरी बुवा काहीतरी हे झालं पाहिजे.
हं. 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 हं.
म्हणून ते याच्याकडे या लोकांनी जर अशी पाठ फिरवली तर आज गोमाता म्हणजे गाय ही शेतकऱ्याच्या खुट्यावर पहिले म्हणत की बाबा शेतकरी खुट्यावर गाय पाहिजे, एकही शेतकरी या लोकायले कंटाळून गाय किंवा बैल कोणीही पाळायले तयार राहिलेलं नाही.
हे डॉक्टर लोकांची नावं सांगता येईल का तुम्हाला? फोन केलेले
मी डॉक्टर लोकांचे प आता प पहिले आपल्याकडे डॉक्टर होते का काय नाव आहे, हो सकाळी डॉक्टर वानखेडे यांना कॉल केला, ते मग माझी मीटिंग आहे.
नाही, आता जे फोन केले होते सकाळी तुम्ही, त्याच्याबद्दल काही सांगता येईल का? हं.
नंतर त्यांना वा वायर डॉक्टर वायरले फोन केला मेटांगळे साहेबांनी, त्यांनी सांगितलं की बाबा ते ते मेटांगळे साहेबालेच बोलले.
बर
नंतर बोरकर म्हणून त्यांना फोन केला, ते म्हणजे मी शेलगावले.
बर
त्याच्यानंतर प्रायव्हेट डॉक्टर बोलवले आम्ही, पण तोपर्यंत त्याला काही हे नाही आलं हाताशी, तोपर्यंत तिथं बाळ वारलं होतं.
बर हं, हं.
जेव्हा आम्ही ते दोरीनं ओढलं गाईच्या पोटातून तेव्हा दोन मिनिटाच्या नंतर गाईचा मृत्यू झाला.
हं. हं.
म्हणून म्हणतो हो, तेव्हा सहा वाजतापासून आतापर्यंत गाय जिवंत होते.
म्हणजे गाय जिवंत होती का?
इथं उपस्थितमध्ये गाबणे डॉक्टर तनश्राम पाटील सारेच उपस्थित होते ना, मेटांगळे साहेब, अमित जो अमित जोशी, हे सर्व जोपर्यंत हे बाळ निघत नाही पाच आणि जे बाळ काढल्याच्या नंतर अवघ्या दोन मिनिटात गाईनं जीव सोडून दिला.
हो. हं.
म्हणून आपली हो त्याच्यामुळं आज त्या आज एवढाली लेकरं आहे ते, आज गाय या, या लेकराला दुधासाठी गाय पाळली त्या बाईनं एवढं हे करून आज म्हणजे म्हणून म्हणतो की हे लोक आपण म्हणतो का लोक जनावर नाही पाळा लागले, पण जनावर आज तुम्हाला सांगतो साहेब, मेडिकल
अरे डॉक्टर न आल्यामुळंच गायचा मृत्यू झाला, वासरू बी नाही वाचला आणि गायचा मृत्यू नाही झाला. हं. हं, हं. हं, हं. हं.
कोण्याच याच्यात सरकारीमधून कोण्या डॉक्टर म्हणजे जनावरांसाठी औषधी अजून उपलब्ध नाही भेटले अजूनही.
ज्या डॉक्टरमुळं समजा मृत्यू झालेला आहे सध्या आता गाईचा आणि वासराचा, केंद्रानं केंद्रानं आणि राज्य शासनानं गाईला राष्ट्रीय दर्जा दिलेला आहे गोमातेचा.
बराबर आहे. हो हो याची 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 आता हम्म बराबर आहे. नाही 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 इथले डॉक्टर तुमच्या माझ्यासाठी हे जे डॉक्टर आहेत हे सूर्य घेऊन बसलेले आहेत, हे प्रायव्हेट डॉक्टरले त्यांची औषधी देतात आणि यांचा कारभार बरोबर चालू आहे.
हे डॉक्टर लोक जबाबदार आहेत याला. हं. हं. हं.
मी एखादा फोन केला की मी तुम्हाला प्रायव्हेट डॉक्टर पाठवून देतो, मी थोडा बाहेर आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करतो, मी दोन मिनटं थोडं मीटिंग चालू आहे, हेच उरवडीचे उत्तर आहे.
हं. हं, हं.
प्रायव्हेट डॉक्टर पोरं येतात काही नाही. अहो ज्या डॉक्टरला काही माहीत नाही, मागं आता कुत्र्याला इंजेक्शन दिलं पाच मिनिट, अवघ्या पाच मिनिटात तर कुत्रं मेलं.
हं. हं, हं.
म्हणून म्हणतो की अनुभव अनुभवाशिवाय काही आहे का?
हं.
ते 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 नाही पाठपुरावा करणार म्हणजे कलेक्टर साहेबासोबत आम्ही बुलढाण्याला जाणार आहे, याचा पूर्ण म्हणजे हेच लावणार आहे.
याचा पाठपुरावा करणार का तुम्ही त्या डॉक्टर लोकांवर कारवाई? हं.
आज ती बाई इथून आम्ही घरी लढत इथून लढ लढत गेली, तुम्हाला मी फोटो टाकतो आता त्यांचे.
हं, हं, हं.
हा मुलगा आहे तेव्हा इथं गाईजवळ लढू लागला, हे त्याचे वडील आहेत.
हं, हं. हं,
म्हणजे आज म्हणून मी तुम्हाला सांगायला लागलो की या याच्यावर यांना काहीतरी धडा शिकवल्याशी हे हे आम्ही चूप बसणार नाही.
हं.
आता भरपूर झालंय.
बरं बरं.
हो
संदीप भाऊ बोलता काही?
हो, आज सकाळी सहा वाजतापासून जे आपण राष्ट्रीय दर्जा दिलेला आहे अशी गोमाता ही तडफडत होती इथं.
हं.
आणि ही तडफडत असल्यानंतर इथं जे व्यायामला येतात सकाळी त्यामध्ये खूप डॉक्टर लोक आहेत, पंचायत समितीतले आहेत आणि तनश्याम पाटील आहेत.
हं.
त्यांनी फोन केला, सरपंचांना फोन केला आणि लगेच सरपंच इथं हजर झाले.
बीडी बी पाहिजे.
हं.
आणि सहा वाजतापासून ही तडफडताना पाहताना जे हजर होते त्यांनी प्रत्येकानं आपापल्या हिशोबानं डॉक्टर लोकांना फोन लावले, परंतु रिस्पॉन्स न मिळाल्यामुळं, कोणतेही डॉक्टर न आल्यामुळे शेवटी गाईचे गाईचा आणि वासराचा मृत्यू झाला.
हं. गायचा आणि वासराचा मृत्यू झाला म्हणजे डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे म्हणावं
दोन
हो, डॉ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच
लागेल.
ये बाई, हे दोन शब्द बोले
मृत्यू झाला आणि डॉक्टर कधी हजर लवकर हजर राहत नाही. आणि विशेष म्हणजे आमचा खंडाळा मेहकरून हाकेच्या अंतरावर असून दर शनिवार आमच्या सरकारी डॉक्टर यायला पाहिजेत, तर सरकारी डॉक्टरची व्हिजिट नसते,
नाही, याचा पाठपुरावा करून याचा खर्च वसूल करून घ्यायचा याच्याकडून.
हं.
त्यामुळे देखील गावातले जनावरं जास्तीत जास्त
तू कवापासून पाहू राहिली काय?
मी सहा वाजतापासून तिच्याजवळ आहे रे बाबा.
आजारी असतात.
किती फोन लावले पाय बरं.
नाही नाही,
काय नाव आहे तुमचं?
नंदाबाई दामोदर पडघान.
बरं, ही ही गाय तुमचीच आहे काही?
हो म्हैस आहे हो साहेब, म्हैस आहे बाबा.
बरं,
मी किती सोय करू?
लेकरासाठी याच्यासाठी आता दुधासाठी
किती त्या डॉक्टर लोकांना फोन लावतो पहाट बसून, पण एक यायला आम्ही कुठं बुलढाण्याला कुठं कुठं आहे काय करा. नऊ दहा डॉक्टर आणले आम्ही दुसरे बी.
प्रायव्हेट डॉक्टरला नाही जमत ना एवढं. प्रायव्हेट डॉक्टर काय हे डिग्र्या घेऊन बसेल ना, या प्रायव्हेट डॉक्टरला काय जमत? हा, कोणती औषधी नाही, काय नाही.
माझी शासनाला विनंती आहे की याची
सकाळी सहा वाजता पण पळायला लागली बाई. किती वाजता पण?
दस सहा वाजतापासून मी तिथून हे केली, म्हणलं इथं तिथं लोक पाहतील तर म्हणलं इथं लपाडात येऊन बसली का.
हम्म हम्म हो, दोन मिनिटं. आता काय बाई, आपल्याला बुलढाण्याला जायचं, जे जे होईल ते होईल, काय होणार ते पाहू आता.
या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
दादा मी किती सोय करते रे ढोरायची.
हा,
डॉक्टर लोक वेळेवर नाही म्हणल्यावर काय?
कधीच नाही ना हो, कधीच नाही येत.
परवा
हो ना.
हा
डॉक्टर बोलून घेतले बाबा, त्या माणसाची कमाल येते लेकरू काय.
चंद्रकीर्ती काय काय म्हणणं आहे तो? हा, हे कधी भेट आहे का आपल्या गावाले? बाई कधी डॉक्टर पाहायला लागतो आपल्या?
कधीच येत नाही हो, कधीच लगे.
हा, आपल्या गावाले डॉक्टर आला कधी?
डॉक्टर डॉक्टर यायलाच पाहिजे होता.
हा, अजूनही डॉक्टर नाही आमच्या गावाले. दोन चार वर्षात तर मी तर सांगतो ना साहेब, पाच वर्षात डॉक्टर नाही कोणता.
अरे मी सरपंच होते तेव्हापासून नाही.
हा हो, बाई सरपंच होती तेव्हापासून डॉक्टर नाही. बाई सरपंच, माझी सरपंच आहे ना. हा, अहो आज एवढ्याला बिल्डिंग बांधल्या, त्या बिल्डिंग नुसते बांधून नुसते जगवायचे काय आरामखोर?
गरीब आहे, घरी राहायचंय ना, गरीबच पाहतोय ना ढोर.
हा, अहो याने थोडंफार बिल्डिंग हे हे काही त्याच्यातलं वाटप, अहो एक लसीकरण नाही, काहीच नाही ना. कोण्या गावले भेटे सांगा म्हणा, एखाद्या डॉक्टरना सांगावं की मी या गावले नित्य नियमानं आठ दिवसात भेट दिली, महिन्यात दिली, एक लाख रुपये मी हारतो. हा,
किती सोय करी.
जाऊ दे, जे व्हायचं ते होईल, ते बाकीचा पाहू आपण काय करायचं तर त्याचा विचार नाही करायचा. आपले डॉक्टर कोण आहे त्याची चौकशी करू आपण. या हरणे डॉक्टर नाही आहे आता.
सहा वाजतापासून बेजार आहे, सहा वाजतापासून डॉक्टर लोकायला फोन लावला भाकरी पराव डॉक्टर आणून त्यानं उपसलंय.
ए ये बाबू, चल चल उठ चल
घ्या टाका.
घे घे.
केव्हा म्हणून झालं बाई काय बाई काय.
गरज नाही तर मग काय करणार आहे?
साहेब याच्यावर आता या आम्ही तुम्हाला माहिती आहे का, या या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणता बरं साहेब?
तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्यासोबत असं करायला लागले आणि शेतकरी याले काढूनच तुम्हाला सांगतो ना की शेतकऱ्याजवळ पैसे नाही, याले काहूनच हे लोक असे करायला लागले.
अहो, आम्ही इकडे आलो ना क्रीडा संकुलवर. हा,
आपण म्हणतो गाई काहून नाही पाळायला, गोमातेला दर्जा भेटला, हे भेटला, कुठलं काहीच नाही आहे.
क्रीडा संकुलवर आहे. ती गाय मेली आहे,
हे लोक फक्त तुमच्या माझे पगार घेतात बस, बिनफिकीर आहे.
गाय मेली गाय,
बाकी एवढ्याला बिल्डिंग सरकार खर्च करते, पण याच्यावर लक्ष यांच्यावर लक्ष म्हणजे याले लक्ष याच्यावर ठेवल्याशिवाय काही मेळ लागणार नाही.
ते धार बनवायची.
आणि मेहकरचा दवाखाना एक भूतबंगल्यासारखा दवाखाना झालेला आहे.
हो.
करोड रुपयाच्या मशिनरी आहेत तिथं.
एवढा मोठा करोड रुपयाची सर्व संपत्ती
हा, करोड रुपये.
घ्या ना गाडी
असून
हा हा हे तुझी पटकन ए, या इकडं.
टाकून घ्या ना.
नाही नाही या साहेब. वाचून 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 येईल. नाही नाही नाही.
वर लक्ष दे बाहेर.
दादा मम्मी
हा ए जमू उचल. हा याच्या वाचून आता होय. हे पाय मॅडम
तो
आलो तुम्ही ते ना. ए बाई लढू नको आता, लढू नको, जाऊ दे तिकडे, जे व्हायचं ते होईल. पाहू आपण द्यायला त्याला काय करायचं चालते, लढू नको. घे रे धरणाकडे घे, धरणावर येतो साहेब.
हो या.
हा यायला धडा शिकवल्याची आता काय हे नाही आता पाहू. हो धरणावर घे ना.
टाकून दे. एक ग्रुपवर टाकून दे. कलेक्टर पर्यंत गेली काही बातमी आता ही?
सर्व प्रकार हो जाते लगे लाईव्ह चालू आहे, लगेच लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
बस बस बस. हा बस, धन्यवाद साहेब. ज्योती साहेबाले बी आपण कळवणार आहे आपला.
सर्व पाहिलं तुम्ही आता? बरं,
चाल जाऊ दे, लढू नको, लढू नको, तुला गाय देतो मी, काय लढू नको तू. हो, संध्याकाळी गाय देतो तुला आणून, बस. हो चाल चाल बरं. काय
बाई असते तर किती चांगलं उठलं असतं.
काय अहो बाई असते बरोबर आहे, बाई असते तर आता त्याला इलाज नाही राहिला ना.
मी किती जीव लावते दादा बाई तरी.
सारं खरे बाई, पण आता त्याला इलाज नाही ना. हा, आज डॉक्टर लोक ते काय माणसाचे डॉक्टर लोक थोडी इलाज करणार, त्याला जनावराचाच डॉक्टर लागते ना, कोणी थोडी करू शकते, बरोबर आहे का नाही? अहो आपल्याला असं हे असतं तर आपल्याला आपण दवाखाने टाकले असते. काय जाऊ द्या, जे झालं ते झालं आता. चला साहेब, चाल बाई.
हो हॅलो. तुम्ही पाहिला इथलचा सर्व प्रकार अतिशय संताप येण्याचा विषय आहे हा. गाईला आज राष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे गोमातेला, आणि फक्त डॉक्टरांच्या चुकीमुळं, हलगर्जीपणामुळं, निष्काळजीपणामुळं या ठिकाणी गाईचा आणि वासराचा मृत्यू झालेला आहे. जे जे या ठिकाणी उपस्थित होते डॉक्टर अनिल साहेब, अनिल गाबने साहेब, डॉक्टर अमित भाऊ जोशी, मेटांगळे साहेब पंचायत समिती, रतन पाटील मानघाले सरपंच खंडाळा, संदीप भाऊ ढोरे आणि इतरही भरपूर मंडळी उपस्थित होती. आणि ज्या बाईची ही गाय आहे ती बाई स्वतः रडताना म्हणजे जीव लावला एखाद्या लेकरासारखा. आपण आपल्या ज्या घरी जनावरं असतात, जे पशुपालन असतात आपल्या घरी, त्यांना एखाद्या कुटुंबासारखं लहानसं मोठं करत असतो आपण. हे प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचा विषय आहे. मात्र अशा दुर्दैवी घटनेमुळे, हा फक्त दुर्दैवी घटना नाही, हे फक्त डॉक्टर गाई गाईला थोडा फोन कटला होता आपला. म्हणजे शासन ज्या गोमातेला राजमाता राष्ट्रीय मातेचा दर्जा देतात त्या गाईचा असा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू होतो, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. की तरी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जे बातमी पाहतील किंवा नंतर फॉरवर्ड करा बातमी, शेअर करा, लिंक काय असेल ते करा तुम्ही, कारण ही घटना फार महत्त्वाची आहे. आणि आता तुम्ही जागृत व्हा, इतरांना कोणालाही सांगू नका, कोणत्याच राजकीयच्या भानगडीत पडू नका आणि कोणत्याच नाही. तुम्ही स्वतः विचारणा करा, जिल्हाधिकाऱ्याची कोणाची ओळख असेल, नंबर असेल त्यांना फोन करा, मी बातमी व्हॉट्सअपवर सोडतो, तुम्ही सुद्धा लिंक वेगवेगळ्या ठिकाणी सोडण्याचा प्रयत्न करा, एवढी तुम्हाला विनंती करू. आणि त्या पशुवैद्यकीय जे डॉक्टर आहेत त्यांच्यावर ताबडतोब आज उद्या कारवाई झाली पाहिजेत, अशी काहीतरी प्रयत्न तुम्ही सर्वांनी करा. आणि त्या महिलेला मोबदला नाही तर गाय सरपंच पाटील घेऊन देतच आहे, मात्र डॉक्टर जर हे आज गाईचा असा प्रकार असेल तर ग्रामीण भागात जे शेतकरी जनावरं पाळतात मग ते बैल असो, म्हैस असो, गाय असो, वासरू असो, काही असो, हे जर डॉक्टर असे करत असतील तर ते शेतकरी किती परेशान असतील. हा प्रकार उघड झाला म्हणून आपल्या लक्षात आला. असे प्रकार खेड्यापाड्यात किती होत असतील. डॉक्टर लोक निव्वळ उडवाउडवीची उत्तरं देऊन मीटिंग आहे, दौरा आहे, कुठं चाललो गेलो असं फक्त चाटा मारतात आणि खाजगी लोकांना पाठवून देतात. ज्यांना काहीच अनुभव नाही त्या लोकांना पाठवून देतात, असे सुद्धा सरपंच रतन पाटील मानगाले यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मी तुम्हाला बातमी दाखवली. माझं अजून घरी आंघोळ बी झाली नाही, मी तसाच उठून आलेलो आहे. त्यामुळे आता घरी जातो, आंघोळ गिंघोळ करतो आणि गावात जातो. हे तुम्ही या बातमीकडे थोडं लक्ष देऊन अधिकाऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त बातमी पोहोचावी एवढी विनंती तुम्हाला करतो. जय महाराष्ट्र.